पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळेतील कंत्राटी पदभरती तात्काळ रद्द करून आदिवासी समाजाच्या 12,500 पदांची भरती करण्यात यावी यांसह इतर मागण्यांसाठी आदिवासी एकलव्य संघटनेकडून कालपासून कळवण प्रशासकीय कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. जवळपास 3 तास आंदोलनकर्ते कार्यालयाच्या पायऱ्यांवर उपोषण करत सरकारचा निषेध व्यक्त करत होते. यावेळी एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मंगेश अवताडे, सुरगाण्याचे नगरसेवक रमेश थोरात यांनी तीव्र शब्दात निषेध नोंदवत सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केला. तर कळवणचे प्रांत पुलकित सिंह यांच्यावर मोर्चेकरी नाराज होत बदलीची मागणी केली. याला शासनाने जर सकारात्मक उत्तर दिले नाही तर उद्या प्रशासकीय कार्यालयाला टाळे ठोकण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव, संघटना, महिला उपस्थित होत्या.
घेतलेली नाही. आपल्या पेसा भरतीचा विषय आहे आदिवासी बांधवांचा, त्याच्यात हर एक प्रकारच्या आमच्या 47 जातीचा मागणी आहे की आमच्या मुलांना कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे. आम्ही नवीन काही मागत नाही, ज्या संविधानाने आम्हाला अधिकार दिलेले आहेत तेच आम्ही मागतोय, तेच सुद्धा शासन द्यायला तयार नाही. आमच्या ह्या आता आदिवासी भगिनी बांधव इथं उपस्थित आहेत, त्यांना रेशन कार्ड दिलेत केसरी, त्यांना धान्य मिळत नाही, मोफत ऑनलाईन झालेलं नाही आणि मग त्या लोकांना.
या तालुक्याचा म्हणजे कुठल्याही तालुक्याचा प्रमुख असतो आणि जेव्हा जेव्हा समाजाचे प्रश्न येईल, जेव्हा जेव्हा कुठलाही प्रश्न असेल त्यावेळेस या ठिकाणी समाजाबरोबर लोकप्रतिनिधींनी सुद्धा एक समाजाचा घटक म्हणून उतरलं पाहिजे, परंतु लोकप्रतिनिधी आमदार या ठिकाणी दिसत नाही, ही या ठिकाणी दुर्दैवी गोष्ट आहे. आणि येत्या काळामध्ये या ठिकाणी चांगला फटका आदिवासी समाजाकडून आमदाराला बसणार आहे. आज सकाळ बांधवाच्या वतीनं हा मोर्चा ठेवला होता आणि या मोर्चाचं निवेदन आम्ही 10-12 दिवसापूर्वी दिलेलं होतं. आणि तसं पाहायला गेलं तर आज या ठिकाणी संबंधित जे प्रांत आहे त्यांनी जे प्रमुख आहेत, अधिकारी असेल, मुख्य अधिकारी आहे, तहसीलदार आहे, गट विकास अधिकारी आहे, पंचायत समितीचे आहे, जे ज्या गावाचे प्रश्न होते ते अधिकारी या ठिकाणी बसून मीटिंग लावायला पाहिजे होती, या समाज बांधवांची या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी सोडवायला पाहिजे होते, परंतु अद्याप तसं काही झालेलं नाही. म्हणजे हे झोपलेलं सरकार आहे, हे गेंड्याचं कातड्याचं जे सरकार आहे हे झोपलेलं सरकार आहे. म्हणून या सरकारला आम्ही पण आता असा प्रश्न म्हणजे असा निर्णय घेतलेला आहे, जोपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही हे मोठा मोर्चा आंदोलन मागे घेणार नाही. आदिवासी भिल्ल समाज म्हणजे इथं सगळा कोकणा समाज असेल, आदिवासी कोकणी असेल, भिल्ल असेल, आम्ही सर्वांनी या ठिकाणी आम्ही एकत्र येऊन काम करतो, आम्ही करणार आहोत, कारण एक तीर एक समान, एक सब आदिवासी एक समान म्हणून काम करणार आहे. पण आदिवासी जो भिल्ल समाज आहे, एवढ्या मोठ्या लोकसंख्येने समाज आहे, तर आमची भूमिका पहिला मागणी अशी होती की एकलव्याचं स्मारक या ठिकाणी कळवण तालुक्यामध्ये पाहिजे. दुसरी मागणी होती का प्रांत साहेब आहे, एवढा मोठा समाज आहे, हा भटकंती करणारा समाज आहे, याच्या पुरावे नाही, तर जसं महाराज्य स्व अभियान अंतर्गत 2018 प्रशासनाने जे पत्रक काढलं होतं त्या अंतर्गामध्ये जातीचे दाखले, रेशन कार्ड, आधार कार्ड असेल, निराधार योजना आहे, श्रावणबाळ योजना, यांचं काम आहे ना. हे म्हणतात फक्त शासन आपल्या दारी, पण शासन आपल्या दारी काहीच नाहीये. हे फक्त आहे शासन, समाज बांधव आपल्या घरी आणि हे AC मध्ये आहे.
यावे. परंतु इथले जे प्रांत साहेब आहेत ते मागच्या दाराने पळून गेले. लोकांना काहीतरी उत्तर पाहिजे होतं, लेखी पाहिजे होतं, तर ते मागच्या दाराने उतरून पळून गेले आणि ह्या मायबाप जनतेला इथं वेठीस धरून.
प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.